नमस्कार मित्रांनो, तुमचं या ग्रुपमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करत असतो, परंतु प्रत्येक वेळेस आपण त्यामध्ये यशस्वी होऊ असे नाही. असे का होते? तर महत्त्वाचं म्हणजे वजन का वाढते हे आपण कधी समजून घेत नाही. आपल्या दैनंदिन जीवनामधील ज्या काही चुकीच्या पद्धती आहे, चुकीचा आहार आहे, चुकीची जीवनशैली आहे, चुकीचा विहार आहे, या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. त्यामुळे शरीरातील मेटाबॉलिझम आहे ते डिस्टर्ब होते व शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये फॅट किंवा मेद जो आहे तो तयार होण्यास सुरू होतो. हे झाले सर्वसामान्य व्यक्तींविषयी कारणे. स्त्रियांमध्ये, बैठे काम करणाऱ्यांमध्ये, विविध आजार असणाऱ्या व्यक्तींमध्ये वेगवेगळ्या कारणामुळे वजन वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण सुधारणा करून वजन कमी करू शकतो किंवा वजन नियंत्रणात ठेवू शकतो. मित्रांनो, या ग्रुपमध्ये वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनातील ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यामध्ये कशा पद्धतीने सुधारणा कराव्यात, त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होईल, आपलं वजन कमी करण्यासाठी आपली जीवनशैली कशी असावी, व्यायाम कोणता करावा, आहार कोणता घ्यावा, किती वेळेत जेवावे, कशा पद्धतीने जेवावे, याविषयी सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. वजन कमी करण्यासाठी व सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी या ग्रुपला तुम्ही अवश्य जॉईन राहा. मित्रांनो, तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला डायरेक्ट माझ्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करू शकता. त्याविषयी सविस्तर माहिती आपण ग्रुपवर शेअर करू, त्यामुळे इतर सदस्य जे आहेत त्यांना देखील या माहितीचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल. चला तर मग आजपासनं या नवीन वर्षामध्ये वजन कमी करण्यासंदर्भात संकल्प करूया आणि त्यासाठी आजपासनं शुभस्य शीघ्रम करूया. धन्यवाद.